भदाणे गावाची आई bhatai devi. भटाई देवीबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते. 9 पुत्रांची माता bhatai devi भ्रमण करत असताना भदाणे या गावाजवळ थांबली. तेव्हा देवीला पाण्याची तहान लागली. तेव्हा देवीने भटू या ज्येष्ठ पुत्रास पाणी आणण्यास सांगितले. आईच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी भटू जवळच असलेल्या विहिरीवर गेला आणि पाणी घेऊन आला. मात्र त्या पात्रात एक मासाही आला हे त्यांच्या लक्षात आले नाही. देवीने पाणी पिण्यासाठी ते पात्र हातात घेतले तेव्हा देवीची नजर त्या माशावर पडली. आपल्या पुत्राच्या वेंधळेपणामुळे जीवहत्या झाली असती हे लक्षात येताच देवीचा संताप अनावर झाला व देवीने आपल्या पुत्रास आपल्या नजरेसमोरून दूर होण्याची आज्ञा केली. आईचा विरह सहन करण्यापेक्षा जीवन संपवलेले बरे असे वाटून भटूने पाणी आणलेल्या विहिरीत तो मासा सोडला व तेथेच आपले प्राण त्यागले. देवीचा राग शांत झाल्यावर आपल्या संतापाचा पश्चाताप झाला. तेव्हा देवीने या विहिरीला असा वर दिला की जी स्त्री या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करून माझ्या दर्शनाला येईल, तिला संतती प्राप्त होईल. आणि देवीच्या या वरामुळे संततीहीन स्त्रीला मातृत्व प्राप्त झाले. देवीचे हे मंदिर 700 ते 800 वर्ष जुने आहे असे ग्रामस्थ सांगतात. dhule जिल्ह्यातील भदाणे या गावातील या मंदिराचा इसवी सन 1984 साली जीर्णोद्धार झाला आणि देवीच्या मंदिराला आजचे जे स्वरूप आहे ते प्राप्त झाले.